आठवणींची साठवण मित्रा फार मोलाची असते. खरं तर ती अमूल्य असते. सुखदुःखांच्या आठवणीत डोकावताना स्वप्नात हरवल्यासारखे वाटते. आठवणींची साठवण किती मोलाची असते हे तेव्हाच खरे समजते. कंठ दाटून येतो, काळजात धस होते, जीव कासावीस होतो. जसे डोळ्यातले पाणी गोठून मोतीरूपी चमकू लागते. मायेची प्रेमाची किंमत काय असते याची गोड जाणीव मनास होते. आठवणींची साठवण मित्रा फार मोलाची असते बाबा, अमूल्य असते. एक प्रेमाची हाक पुरेशी असते. मिठी ती हवी हवीशी वाटते. शक्ती ती काही निराळीच असते, खरंच निराळीच असते. अरे, कठीण दुःखाचे डोंगर चढून पुढे जायचे तर असते, पण गोड आठवणींच्या साथीशिवाय ते काहीच जमायचे नसते. आठवणींची साठवण मित्रा फार फार मोलाची असते, अमूल्यच असते. कविता कशी वाटली? जर आवडली तर नक्की लाईक करा आणि दुसऱ्यांबरोबर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कवितेमधली कुठली ओळ आवडली हे कमेंटमध्ये सांगा, त्याने कवीला स्फूर्ती मिळेल. धन्यवाद.